Samrajya News, सामान्यांचा असामान्य आवाज.
विद्यार्थ्यांसाठी सोलापूर बाळगी बसच्या वेळेत बदल करण्याची युवासेनेची मागणी. सोलापूर ते बाळगी ST बसची वेळ बदलण्यासंदर्भात युवासेनेच्या वतीने युवासेनेचे सोलापूर जिल्हाप्रमुख बालाजी चौगुले, युवासेनेचे कॉलेज कक्ष सोलापूर जिल्हा समन्वयक तुषार अवताडे आणि सोलापूर जिल्हा उपसमन्वयक अनिरुद्ध दहिवडे यांच्या नेतृत्वाखाली सोलापूर आगार व्यवस्थापक उत्तम झुंधळे यांना निवेदन देण्यात आले. यावेळी आगार व्यवस्थापकाशी सविस्तर सकारात्मक चर्चा करण्यात आली. दक्षिण सोलापूरमधील मंद्रुप येथील संतोष भीमराव पाटील महाविद्यालयात बाळगी आणि परिसरातील अनेक विद्यार्थी शिकत आहेत. बाळगी गावातून मंद्रुपला जाण्यासाठी सकाळी ठीक 7:30 वाजता ST बस निघते. या बसमधून महाविद्यालयासाठी मंद्रुप गावातील या महाविद्यालयात जाण्यासाठी अनेक विद्यार्थी येत असतात. ही बस सर्वच विद्यार्थ्यांसाठी सोयीची आहे. विद्यार्थ्याची महाविद्यालय सुटण्याची वेळ 11:30 वाजता आहे, परंतु या वेळेत कोणतीही ST बस विद्यार्थ्यासाठी उपलब्ध नसून 10:30 वाजता एक बस आहे, परंतु ही बस विद्यार्थ्यासाठी गैरसोयीची आहे. त्यामुळे विद्यार्थ्यासाठी 11:30 वाजता एक बस चालू करावी किंवा 10:30च्या बसची वेळ बदलून ती 11:30 वाजता करावी असे निवेदनात म्हटले आहे. या बदललेल्या वेळेचा सर्व विद्यार्थ्यांना चांगला फायदा होणार आहे. यामुळे कोणत्याही विद्यार्थ्याची गैरसोय होणार नाही. यावेळी आगार व्यवस्थापकाशी सविस्तर सकारात्मक चर्चा करण्यात आली. यावर लवकरात लवकर तोडगा काढण्यात येणार असल्याचे आगार व्यवस्थापकांनी सांगितले. या प्रसंगी युवासेने सचिन हेगडे, विद्यार्थी महेश बनसोडे, सिद्धाराम तरडे, निखिल वागदरी, प्रवीण पाटील, पंचाक्षरी कुर्ले उपस्थित होते.
सोलापूर शहर व जिल्हा यांच्या वतीने दक्षिण सोलापूरमधील विद्यार्थ्यांच्या होत असलेल्या हेळसांडपणामुळं आणि STच्या चुकीच्या टायमिंगमुळं ज्या विद्यार्थ्यांना नाहक त्रास होत होता, तर त्या विद्यार्थ्यांची युवासेनेच्या पदाधिकाऱ्यांची, जसे की आमच्या अनिरुद्ध दहिवडे असतील, आमचे तालुका प्रमुख असतील थोरात, यांच्याशी संपर्क साधून त्यांनी त्यांची व्यथा मांडली आणि त्या व्यथेच्या माध्यमातून आम्ही आज ST आगार व्यवस्थापक यांच्याकडे एक निवेदन दिलेलं आहे की मंद्रुप ते बाळगी आणि या दरम्यान जेवढे काही गावं येतात त्या गावातील विद्यार्थी हे मंद्रुपला भीमराव पाटील या कॉलेजमध्ये शिकण्यासाठी येत असतात. तर त्या विद्यार्थ्यांना येताना सकाळची 7 वाजताची ST ही व्यवस्थित पद्धतीने टायमिंगवरती येते, पण घरी जात असताना सकाळची ST, घरी जायची ST ही 10:30 वाजता येते आणि कॉलेजचं टायमिंग हे 11 वाजताच आहे. तर आम्ही आत्ता विनंती केलेली आहे की तुम्ही ST ही 11:30 वाजता मंद्रुप या गावामधनं ते पुढे बाळगीपर्यंत तुम्ही चालू करावी, एवढे आम्ही आता विनंती केलेली आहे आणि त्या विनंतीला मान देऊ साहेबांनी आम्हाला याच्यावरती व्यवस्थित तोडगा लवकरात लवकर काढू असं आश्वासन.